कोकणात साडेसहा गुंठे एन ए जागा आणि बंगला. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर, अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी कोकणामध्ये अगदी मुंबई गोवा हायवे लगत एन ए जागा आणि बंगला अशा प्रकारची प्रॉपर्टी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा प्रकारच्या नवीन नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव कासार्डे, तालुका कणकवली, जिल्हा Sindhudurg आहे. आणि या ठिकाणी आज आपण पाहू शकता की मुंबई हायवेपासून मोजून फक्त पन्नास मीटरच्या अंतरावरती आपली प्रॉपर्टी आहे आणि हायवेपासून आपल्या प्रॉपर्टी येण्यासाठी ग्रामपंचायतचा अधिकृत रस्ता आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, समोर पाहू शकता की समोर आपली प्रॉपर्टी आहे आणि आपल्या पूर्ण जागेला चिरेबंदी कंपाऊंड देखील आपल्या प्रॉपर्टी मालकांनी केलेली आहे. गेट म्हणा किंवा चांगले प्लांटेशन म्हणा, या सर्व गोष्टी आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, आपला एकूण सहा पॉईंट पन्नास गुंठ्याचा एन ए plot आहे आणि त्यामुळे आपल्याला एकूण सतराशे स्क्वेअर फुटाचा थ्री बी एच के bungalow आहे. मित्रांनो, ही प्रॉपर्टी बघितल्यानंतर तुम्हाला असा प्रश्न पडला असणार की ही प्रॉपर्टी हे मालक का विकत आहेत. मित्रांनो, आपले प्रॉपर्टी मालक आपल्या मूळ गावी शिफ्ट होत आहेत, त्या ठिकाणी नवीन घर बांधल्यामुळे त्या ठिकाणी ते शिफ्ट होत आहेत. त्यामुळे मित्रांनो, त्यांना दोन दोन घरे मेंटेन करणे शक्य नसल्यामुळे त्या कारणामुळे मित्रांनो आपली ही प्रॉपर्टी हे मालक विकत आहेत. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीच्या डॉक्युमेंटविषयी म्हणाल तर पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि सेपरेट सात बारा नकाशा असलेला आजचा आपला हा plot आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या जागेमध्ये असणाऱ्या बंगल्याविषयी विचाराल तर साधारण वीस एकवीसमध्ये आपले बांधकाम आहे आणि एकूण सतराशे स्क्वेअर फुटाचा लोड बेरिंग बांधकाम असलेला आपला बंगला आहे. मित्रांनो, फर्स्ट फ्लोअरला आपल्या स्लॅब उपलब्ध आहे आणि सेकंड फ्लोअरला आपल्या मालकांनी कौलांचा या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. मित्रांनो, आपल्या या प्रॉपर्टीपासून जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर कासार्डे बाजारपेठ म्हणजेच मुख्य बाजारपेठ आपल्याला या प्रॉपर्टीपासून मोजून फक्त एक किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर मुंबई गोवा हायवे देखील आपल्याला फक्त पन्नास मीटरच्या अंतरावरती उपलब्ध होत आहे. त्याचबरोबर जवळचे railway station Kankavli railway station देखील आपल्याला फक्त वीस किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, समोर पाहू शकता की आपली प्रॉपर्टी पूर्णपणे मेंटेन आहे आणि चांगल्यापैकी आपल्या प्रॉपर्टी मालकांनी या ठिकाणी प्रॉपर्टी ठेवलेली आहे. काही मित्रांनो, झाडांची लागवड देखील आपल्यासमोर पाहू शकता, नारळाची, आंब्याची अशी विविध झाडांची लागवड देखील आपल्या प्रॉपर्टी मालकांनी या ठिकाणी केलेली आहे. पाण्यासाठी म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो आपल्या प्रॉपर्टी मालकांनी आपल्या जागेमध्ये बोरवेल केलेली आहे आणि या बोरवेलला वर्षाचे बारा महिने आपल्याला चांगल्या प्रकारे पाणी देखील उपलब्ध असते. समोर जाऊन पाहू शकता की केअरटेकर शेड देखील आपल्या या ठिकाणी उपलब्ध आहे आणि या ठिकाणी आपल्या शोषखड्डे आणि इतर गोष्टी उपलब्ध होत आहेत. मित्रांनो, तुम्ही जर मुंबई हायवेपासून जवळ आणि हायवे लगतच एखादी पूर्णपणे डेव्हलप अशी प्रॉपर्टी जर बघत असाल आणि ती पण देखील राहण्यासाठी, तर ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकते. मित्रांनो, आता आपण पाहूया आपल्या बंगलोच्या आतमधील भागाची माहिती. मित्रांनो, एकूण सतराशे स्क्वेअर फूटचा थ्री बी एच केचा आपला bungalow आहे आणि मुख्य दरवाजामध्ये एंट्री केल्यानंतर समोर जाऊन पाहू शकता की आपल्याला मिळतो आपला लिव्हिंग रूम म्हणजेच आपला इथं हॉल.
हॉल देखील आपण पाहू शकता की चांगला मोठा आणि स्पेसियस असा हॉल तुम्हाला या ठिकाणी मिळतो आहे आणि चांगल्या विंडो देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. त्यामुळे मग हॉलमधील वातावरण देखील चांगल्यापैकी खेळते राहणार आहे. मित्रांनो, समोर आपण पाहू शकता की चांगल्यापैकी फ्लोरिंग वापरलेले आहे आणि हाय क्वालिटी मटेरियलचा यूज आपल्या बंगलोमध्ये आपल्या प्रॉपर्टी मालकांनी केलेला आहे. मित्रांनो, हॉलला लागूनच तुम्ही पाहू शकता की समोरच्या साईडला आपलं देवघर उपलब्ध आहे. देवघरात देखील आपण पाहू शकता चांगल्या वॉलला टाईल्स लावण्यात आलेले आहेत आणि पी ओ पी सिलिंग देखील आपल्या प्रॉपर्टी मालकांनी या ठिकाणी केलेली आहे. मित्रांनो, हॉल आणि देवघर बघितल्यानंतर इथूनच पुढे जाऊन आपण पाहूया आपला बेडरूम आणि आपला किचन. समोर आपले दोन ऑप्शन उपलब्ध आहेत. एक साईडला बेडरूम आहे, त्याला लागूनच आपला किचन आहे. किचनमध्ये देखील पाहू शकता की समोरच आपला किचन आहे, त्याला लागून एक स्टेअरकेस आहे, जेणेकरून आपण घराच्या आतनं देखील आपल्या फर्स्ट फ्लोअरला जाऊ शकता आणि बाहेरच्या साईडने देखील स्वतंत्र जिना आपल्या प्रॉपर्टी मालकांनी ठेवलेला आहे. मित्रांनो, किचन आहे, किचनमध्ये देखील पाहू शकता चांगल्यापैकी स्टोरेजसाठी जागा आहे, ग्रेनाइट ओटा आहे, फ्रीजसाठी देखील व्यवस्थितपणे या ठिकाणी जागा उपलब्ध आहे. इथून पुढे जाऊन पाहणार आहोत, समोर पाहू शकता की आपल्याला या ठिकाणी हँडवॉश बेसिन मिळतो आहे, त्या लगेच आपल्या वॉशिंग मशीन ठेवण्यासाठी चांगली स्पेस उपलब्ध आहे आणि लेफ्ट साईडला आपण पाहू शकता की आपला बेडरूम देखील आहे. त्याला लागूनच आपण पाहू शकता की गेस्ट टॉयलेट बाथरूम देखील आपल्याला ग्राउंड फ्लोअरला उपलब्ध आहे. म्हणजे चांगल्यापैकी हाय क्वालिटी सॅनिटरी वेअर्स वापर करण्यात आलेला आहे आणि वेस्टर्न कमोडचा वापर आपल्या प्रॉपर्टी मालकांनी आपल्या टॉयलेटमध्ये केलेला आहे. यासमोर पाहू शकता बॅक डोर आहे आणि त्यानंतर पुढे पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला आपला बेडरूम मिळत आहे. बेडरूममध्ये देखील पाहू शकता की चांगल्यापैकी विंडो ठेवण्यात आलेले आहेत, स्टोरेजसाठी जागा आहे, फ्लोअरचा देखील चांगल्यापैकी करण्यात आले आहे. फक्त काही थोडेफार कलरचे काम आहे ते आपले प्रॉपर्टी मालक आपल्याला या ठिकाणी करून देणार आहे. मित्रांनो, बेडरूम पाहिल्यानंतर या ठिकाणी पाहू शकता की हँडवॉश बेसिन आहे आणि त्या ठिकाणी देखील चांगल्यापैकी टाईल्स लावण्यात आलेले आहेत. इथून पुढे आल्यानंतर पाहू शकता की या ठिकाणी देखील आपल्याला आपला बेडरूम मिळत आहे. मित्रांनो, आपल्या बंगलोचा ग्राउंड फ्लोअरचा भाग बघितल्यानंतर आता आपण पाहूया आपल्या बंगलोच्या फर्स्ट फ्लोअरच्या भागाची माहिती. मित्रांनो, आपल्याला फर्स्ट फ्लोअर येण्यासाठी घरच्या आतून देखील जिना आहे आणि बाहेरच्या साईडने देखील स्वतंत्रपणे या जिना ठेवण्यात आलेला आहे, जेणेकरून आपण कोणती भाडोत्री ठेवल्यास ते देखील बाहेरच्या साईडने एंट्री घेऊ शकतात. मित्रांनो, ज्या प्रकारे खालील भाग आहे त्याचप्रमाणे सेम प्लॅन आपल्या वर फर्स्ट फ्लोअरला करण्यात आलेला आहे. तुम्हाला वर देखील चांगल्या काही स्पेस उपलब्ध आहे. तुम्हाला वरती किचन, दोन बेडरूम आणि हॉल आणि टॉयलेट बाथरूम अशा सर्व सुविधा या ठिकाणी करण्यात आलेल्या आहे. मित्रांनो, जे पेंडिंग काम आहे ते पेंडिंग काम आपले प्रॉपर्टी मालक आपल्याला या ठिकाणी करून आपल्याला या ठिकाणी हा bungalow देणार आहे. मित्रांनो, प्रॉपर्टीची सर्व माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या या प्रॉपर्टीची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की मुंबई गोव्यापासून मोजून फक्त अगदी हायवे लगतच आपली प्रॉपर्टी आहे आणि कासार्डे बाजारपेठ देखील आपल्याला फक्त एका एका किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आपला एकूण सहा पॉईंट पन्नास गुंठ्याचा एन ए plot आहे आणि त्यामुळे आपला एकूण सतराशे स्क्वेअर फूटचा three B H K bungalow आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. मित्रांनो, पूर्णपणे मेंटेन आणि चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला या ठिकाणी आपला bungalow उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या बंगलोची आपल्या प्रॉपर्टीच्या मालकांना जी एकूण किंमत अपेक्षित आहे ती एकूण किंमत चौऱ्याहत्तर लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, प्रॉपर्टी आवडली असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट लिहू शकता, प्रॉपर्टी पाहू शकता आणि किमती संदर्भात आपल्या प्रॉपर्टी मालकांशी देखील चर्चा करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती जर हवी असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांक संपर्क साधा. तुम्हाला इसली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते या मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा प्रकारच्या नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार. आणि सोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.